प्रत्येकाची इच्छा असते की स्वतःला आणि स्वतःच्या कुटुंबाला निरोगी आयुष्य लाभावं. पण आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला कोणत्या ना कोणत्या आजाराची लागण होतेच.
अशा वेळी आपल्याला गरज असते एका विश्वासू डॉक्टरची, एका विश्वासू हॉस्पिटलची.
kolhapur मधील मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटल हे असेच एक विश्वासू नाव. मातोश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून दोन हजार पाच सालापासून हजारो रुग्ण पूर्णपणे बरे झाले आहेत.
सुसज्ज सोयींयुक्त मातोश्री हॉस्पिटल आज kolhapur मधील प्रथितयश हॉस्पिटल समजले जाते आणि याचं महत्त्वाचं कारण म्हणजे इथला स्टाफ आणि डॉक्टरांच्या सेवा शुश्रूषेमधील गोडवा, आणि हाच गोडवा इथल्या औषधांमध्येही असतो.
डॉक्टर दत्तात्रय चोपडे पाटील आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सौ पूजा दत्तात्रय चोपडे पाटील हे दोघेही एम डी होमिओपॅथ आहेत आणि दोन हजार पाच पासून लोकांच्या सेवेत कार्यरत आहेत.
इथं आलेल्या प्रत्येक रुग्णाची घरच्या व्यक्तीप्रमाणेच काळजी घेतली जाते. आजार कोणताही असो, पूर्णपणे बरं करण्याची संपूर्ण जबाबदारी मातोश्री हॉस्पिटलमध्येच घेतली जाते.
आपल्या रुग्णसेवेच्या कार्याने अनेक पुरस्कार प्राप्त केलेले डॉक्टर दत्तात्रय चोपडे पाटील आणि डॉक्टर सौ पूजा दत्तात्रय चोपडे पाटील यांचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक रुग्णाकडे जातीने लक्ष देऊन त्यांच्यावर योग्य उपचार करणं.
नमस्कार, मी doctor Dattatray Chopde Patil, M D homeopath.
नमस्कार, मी सौ doctor Pooja Dattatray Chopde Patil, M D homeopath. सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनाच आरोग्याच्या समस्यांना सामोरे जावे लागते. नक्कीच अशा वेळी रुग्ण या डॉक्टरांकडे धाव घेतो आणि वेगवेगळ्या उपचार पद्धतीने उपचारही केले जातात. पण अशाच उपचार पद्धतीमध्ये आजकाल होमिओपॅथी ही एक प्रभावशाली उपचार पद्धती आहे. सध्या ऐंशी कोटीहून जास्त नागरिक या उपचार पद्धतीचा उपभोग घेत आहेत. हो होमिओपॅथिक उपचार पद्धतीमध्ये अगदी कमी कालावधीत लवकरात लवकर रुग्णाला बरा करण्याचा प्रयत्न असतो आणि या उपचार पद्धतीमध्ये औषधही चवीला गोड असल्यामुळे लहान मुलेही आवडीने घेतात. तसेच गर्भधारणा झाल्यानंतर सुद्धा या औषधांचा काही विपरीत साईड इफेक्ट नसतो.
म्हणूनच मी दोन हजार पाच पाच सालीपासून मातोश्री क्लिनिक चालू केलेलं आहे. दोन हजार पाचपासून आजपर्यंत जवळजवळ दहा हजारपेक्षा जास्त रुग्णांना मी यशस्वी उपचार केलेले आहेत. याच्यामध्ये बऱ्याच प्रकारचे रुग्ण, जे साध्या सर्दी खोकल्यापासून ते अगदी सिरियस कॅन्सरपर्यंतचे रुग्ण यांच्यावर आम्ही यशस्वी उपचार केलेले आहेत. बऱ्याच लोकांना ब्लड प्रेशर आहे, दमा आहे, शुगर वाढते, अनेक मणक्यांचे व्याधी आहे, सांधेदुखी आहे, संधिवात आहे, अशा रुग्णाला आम्ही यशस्वी उपचार केलेले आहेत. दोन हजार दहापासून डॉक्टर पूजा चोपडे पाटील या kolhapur मध्ये आल्या आणि त्यानंतर मी मातोश्री क्लिनिकचं दोन हजार दहापासून मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये रूपांतर केलेलं आहे. तेव्हापासून आम्ही दोघंही पेशंटना सातत्याने आम्ही ट्रीटमेंट देत आहे. हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतो संधिवाताच्या पेशंटना, मणकेच्या पेशंटना, ज्यांच्या चकत्या सरकलेल्या आहेत अशा रुग्णांना आम्ही यशस्वी उपचार केलेले आहे. ऑपरेशनची गरज लागत नाही. मुळव्याध, मूतखडा, भगंदर याच्यावरती विनाशस्त्रक्रिया आम्ही उपचार केलेले आहेत. आजपर्यंत हजारो रुग्णांवरती यशस्वी उपचार केले आणि इथून पुढे जास्तीत जास्त लोकांच्यावर यशस्वी उपचार करण्याची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही लवकरच एक मोठे हॉस्पिटल उभारू अशी मला आशा आहे. आणि यासाठी मला आई महालक्ष्मीचे आशीर्वाद व येथील kolhapur च्या जनतेचे आशीर्वाद असेच पाठीशी राहतील हीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद.
रुग्णांबद्दल असलेली तळमळ आणि जास्तीत जास्त लोकांना उपचार करून बरे करण्याची इच्छाशक्ती याच्या बळावर आज डॉक्टर चोपडे पाटील आपल्या कामातून मातोश्री हॉस्पिटलच्या माध्यमातून समाजसेवा करत आहेत. आजार कोणताही असो, मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये आपल्यावर संपूर्ण उपचार होणारच.
आजार कोणताही असो, मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटलमध्ये आपल्यावर संपूर्ण उपचार होणारच.
आपल्या Live Marathi चॅनलला आमच्या मातोश्री होमिओपॅथिक हॉस्पिटलकडून व माझ्या स्टाफ व आमच्याकडून तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर kolhapur जनतेच्या व आपल्या असंख्य ज प्रेक्षकांच्या, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व लोकांना आमच्याकडून आपले दोन हजार एकवीस वर्ष हे अधिक सुखकर व आरोग्यदायी जावो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.